सध्या शेतकरी विविध संकटांचा सामना करतोय. कांदा काढणीचं काम सुरू आहे. आपण रामभाऊ शेठ वाळुंज यांच्या शेतामध्ये आहोत. जगाचा पोशिंदा तो बळीराजा. सध्या शेतामध्ये पिकवलेल्या कुठल्याच पिकाला योग्य बाजारभाव मिळत नाही. आपण आता ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी मागे पाहतोय कांदा काढणी सुरू आहे. हा लाल कांदा आहे. पाचशे रुपये मज लेबरला मजुरी आहे. पाच पन्नास मजूर आठ दिवस घ्यायचे, कांदा काढायचा, काटायचा, तो वावरामध्ये मुरीत ठेवायचा आणि जर बाजारभाव चांगला मिळाला नाही तर शेतकऱ्याचा अक्षरशः कंबरडं मोडतोय. आपण या ठिकाणी पाहतोय कांद्याची गरी लावलेली आहे. हा कांदा आता या ठिकाणी काही दिवस मुरत ठेवला जाणार. आभाळ मोठ्या प्रमाणात आहे. कुठल्याही क्षणी कधीही पाऊस पडला तर शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं. शेतकऱ्याच्या ह्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी सध्या कोणीही दिसत नाही. शेतकऱ्यांना धीर देण्याची गरज आहे, आधार देण्याची गरज आहे आणि शेतकऱ्याचं दुःख समजून घेण्याची गरज आहे. परंतु तसं सध्या होताना दिसत नाही. सरकारला सरकारच्या खुर्चीची काळजी पडली, लोकप्रतिनिधींना आगामी निवडणुकीची काळजी पडलेली आहे. शेतकऱ्याला मात्र कोणाचा आधार राहिला नाही. जर शेतकऱ्याला असंच ह्या नेत्यांनी आणि सरकारनी वाऱ्यावर सोडलं तर हेच शेतकरी, ही सगळी मंडळी ह्या नेत्यांना, सरकारला वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, धामणखेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.